नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पाली परिसरात राशनचा तांदूळ चोरट्या मार्गाने घेऊन जाणारा ट्रक रस्त्यावर पलटी. तो चौसाळ्यावरून बीडकडे येत असताना बळीराजा हॉटेलच्या समोर तीस टन तांदूळ रस्त्यावर पडल्याने तीन तास वाहतूक ठप्प झाली. ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रमुख मोदीराज, ए पी I Balraje Darade यांच्यासह बीट अंमलदार जायभाये कर्मचाऱ्यांचे टीम घटनास्थळावर जात असताना वाहतूक सुरळीत केली. मात्र तीस टन तांदूळ कोणाचा याची चौकशी आता पोलीस करत आहेत. तांदळाचा ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी संगीता इनकर.